शेतकरी बांधवांनो, तुम्ही संत्रा उत्पादकतेचे ब्रँड अँबॅसेडर व्हा, असे आवाहन संत्रा शेती शाळेचे शास्त्रज्ञ डॉक्टर योगेश इंगळे सर, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी केलेलं आहे. मंगरुळपीर तालुक्यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी भव्य असे संत्रा पिकाबाबत शेतकरी शास्त्रज्ञ भेट व संत्रा पीक परिसंवाद कार्यक्रमाचं आयोजन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आलं होतं. तालुक्यात एकूण 3450 हेक्टर क्षेत्र संत्रा लागवडीखाली असून मोठ्या प्रमाणात तालुक्यात संत्रा पिकवला जातो. यासाठी संत्रा लागवड करण्याअगोदर माती परीक्षण करणे, जमिनीतील चुनखडीचे प्रमाण पाहणे, खड्डे खोदताना योग्य नियोजन करणे, लागवडीचे अंतर बरोबर ठेवणे, तसेच खात्रीशीर कलम उपलब्ध असलेल्या नर्सरीची माहिती घेणे, जेणेकरून शेतकऱ्यांची फसगत होणार नाही. यासाठी प्रमाणित केलेल्या रोपवाटिकेतूनच कलम विकत घ्याव्या, याबाबत त्यांनी माहिती दिलेली आहे. सोबतच पाणी व्यवस्थापनासाठी ड्रीपचा वापर कसा करावा, रोग व बुरशीचे व्यवस्थापन कसे करावे, मृगबहार घेताना पाण्याची तळण कशा पद्धतीने दिली पाहिजे, याबाबतचे महत्त्वाचे मार्गदर्शन त्यांनी केले. आपल्या भागात येणारा नागपुरी संत्रा हा जगातील एकमेव संत्रा असा आहे ज्याला वर्षात 3 बहार येतात, ज्यात मृग, आंबिया आणि हस्त या बहारांचा समावेश आहे. चवीला आंबट गोड असलेल्या या नागपुरी संत्र्याला जगात खूप मोठी मागणी आहे. त्यामुळे आपल्याला निसर्गाने दिलेली ही नागपुरी संत्र्याची खूप मोठी देणगी आहे. याबाबत त्यांनी आपले विचार यावेळी व्यक्त केलेले आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये मंगरुळपीर तालुक्यातील संजय जनार्दन राऊत यांचा 22 एकरमधील संत्रा बागेच्या 1 कोटी रुपयाला दिला आहे. शेवटी डॉक्टर इंगळे सर व इतर मान्यवरांनी आज प्रत्यक्ष वानोजा आणि नांगी येथील संत्रा बगीचांना भेटी दिल्या. त्यातील माऊली शेतकरी गटाचे अध्यक्ष विजय राऊत यांच्या देखील संत्रा बगीचाला प्रत्यक्ष भेट देण्यात आली व याबाबत त्यांनी योग्य असं मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं आहे. आजच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले श्री निवृत्ती पाटील सर, शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र करडा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम यांनी देखील संत्रा पिकाबाबत महत्त्वाचे मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. त्यासोबतच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले वाशिम विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्यामभाऊ खोडे यांनी आपल्या पिकावरील वाढता खर्च कमी करून किफायतशीर शेती व माती कशी जपता येईल याबाबत मार्गदर्शन करून सर्वांना शुभेच्छा दिल्यात. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय आमदार साहेब श्यामभाऊ खोडे, जिल्हा विकास अधिकारी श्री संतोष वाळके साहेब, विभागीय समन्वयक उज्ज्वल बोलावार सर, तालुका कृषी अधिकारी श्री सचिन कांबळे साहेब व संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आजच्या बातमीत इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.